ते शब्द उत्कार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे खूप मोठी हानी आहे आणि त्यांनी असं का कृत्य हो करायला हो ते तयार झाले म्हणजे खून केलेलाचा आनंदही की काय असा त्याचा अर्थ होतो आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो पण मी पुन्हा पुन्हा ते त्याच्यातून विश्वास बसत नाही म्हणून कारण एक काळ आमचा सगळा परिसर जीव प्राण मानणारा गडाला म्हणून बोलण्याचा वगैरे एखाद्या हो बोलले असतील मला तर नाहीच बोलले वाटत <coughs> असतील तर कर, दुरुस्त करतील असंही म्हटले की धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल्स सुरू आहे राजकीय स्वार्थासाठी जाती ते मग इतकं का पगाल्या काय शिकावं शिकवणाऱ्या नाही काय बाबाजीला दोष देऊन उपगे राह बाबाजीला दोष देऊन खाऊ पेघे खाऊ पेघे बाबाजीला दोष देऊन हो ना मग आता बाबाजीला दोष देऊन खाऊ पेघे बरं अरे तुम्ही माणूस मारून टाकला आहो ते रक्ताच्या थारोळ्यात पडलं आहे त्याच्या रक्ताची माया दया नाही येता त्याच्या रक्ताची माया नाही दया नाही येता सर्रास गुन्हेगारी करत हिरणाऱ्याचे पाठराखण करणं आणि इकडं संतोष भाईंनाच आरोपीची पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग ही आणि तुम्ही मात्र शाहजोकसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली तुमच्या नरड्याला फास लागला मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही याने हे करू नये आणखीन खोला जाईल म्हणजे परत सिद्ध होत आहे परत सिद्ध होत आहे पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का हेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारे मग हीच का टोळी त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही येणार हीच का मग ती टोळी असं करून घेते आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात वाढायचं ही ही कोणतं राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोपा ठेवायला लागले ला मग तुम्ही धनंजय मुंडे हे सांगून शिकून कोणत्या सलोखा ठेवायला लागले तुम्ही तर वातावरण दूषित करायला लागले ना त्याला बाबाजीला दोष नाही करणारा चांगला नाही आणि आणखीन करणारा विचारपूर्वक गोष्टी करावं आणखीन तरी हातातून वेळ गेलेली नाही पक्षांचे नेते यांना देखील माहिती जाणीव आहे की धनंजय मुंडे बनणार नाही बाबा मी का माझं मला तर आज ऐकूनच हे व्हायला लागलं आहे खरंच सांगतो मी जी शॉकिंग विषय यो शॉकिंग विषय शंभर टक्के राज्यासाठी हा विषय दुर्दैवी आहे आणि न्यायाची इथून पुढं अपेक्षाच न करणं फक्त गुंड आणि गुंडच सांभाळणं सामान्याला आसरा न देणं असा अर्थ निघतो पण मी बाबाजींना दोष देणारच नाही शेवटी त्या बाबाजी बाबाजी आहेत त्यांची सर या गुंडाला नाही आहे ना सर्रास बलत्कार दरोडे टाकणारे दरोडे टाकणारे बलात्कार करणारे जमिने हाडपिनारी स्वतःच्या जातीतले सुद्धा माणसं कापू कापू टाकणारे हे हे वेग वेगळ्याच दिशेनं चाललं आहे आता पण याला बाबाजींना या दोष देऊन उपयोग नाही यांनी केले आता पांघरून घालायला लावायला लावतील की काय पण काही शब्द जर त्यांच्याकडून गेले असतील तर मला वाटतं ते दुरुस्त करतील ठेवणार नाही केलं ना तर आजपासून भयंकर मेसेज जाणार काल अजित पवारही आले होते मुंडेच बोलले थेट असं काही काही इशारे त्यांनी दिले पण त्यांनी मौनच बाळगलं या सगळ्या मुद्द्यावर काय काय प्रश्नावर आणि आता त्यांचा राजकीय प्रश्न आहे येतात आपल्याला काय करायचं आता काय त्यांना मुके घ्यायला पाहिजे त्यांचं काही असतंय पण राज्यासमोर या बादर मीडियानी सत्य हकीकत गोरगरीब तेरा थे, तेरा ते चौदा करोड जनतेसमोर सत्य समोर ठेवले आहे थे। जीवावर उद्धार होऊन हे या मीडियाच्या बांधावाचं खरं श्रेय न्याय देण्यासाठीच हो सा। त्यामुळं कोणी <coughs> कोणाला बोललं काय आणि बोललं काय बाजूला बसले काय आणि सरळ बसले काय आता जनतेसमोर बादर मिड्या बांधवांनी सत्य न्यायलेले ते शेवटपर्यंत नेणार आहेत गुंतणार सगळे आहेत गुतणार सगळे पण उगाच बाबाजींकडे जाऊन आपलं केलेलं कृत्य पाप नाही आह कुछ बात मैं आता हूँ कुछ नहीं कुछ भी आज उसे सारा नीचे नोट करना पड़ेगा उसे नीचे नोट और आएंगा जो क्या भाई साहब इतने कच्चे और उठा कर बादूबाज क्या इतने समझ से नहीं पास उठा कर हाँ तो क्या हो घर पे ये नहीं क्या वो लूट वो